वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देलनवाडी येथे काँग्रेसच्या वतीने विद्यार्थ्यांना नोटबुक वितरण. आरमोरी तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देलनवाडी येथे गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे लाडके खासदार डॉक्टर नामदेव किरसान साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आरमोरी तालुक्यात तालुका काँग्रेस कमिटीचे कोषाध्यक्ष दिगेश्वर घनश्याम धाईत यांच्या नेतृत्वात व काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना नोटबुकचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला आरमोरी काँग्रेस तालुका कोषाध्यक्ष दिगेश्वर धाईत, देलनवाडीच्या सरपंच प्रियंकाताई कुंभरे, त्रिलोक गावतुरे, उपसरपंच रामानंद गेडाम, माजी सरपंच पत्रकार देवानंद जांभूळकर, हेमराज गेडाम, पूजा चित्रीव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मसराम सर, मुख्याध्यापक राऊत मॅडम, भोवते मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भलावी मॅडम तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक मसराम सर यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.